सनातन वैदिक हिंदू धर्मातील 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असणाऱ्या अक्षय तृतीयेनिमित्त सोलापूर शहरातील बाजारपेठांमध्ये फळांचा राजा हापूस आंबा दाखल झाला आहे. अक्षय तृतीयेला श्रींना हापूस आंब्याचा नैवेद्य अर्पण केला जातो. त्यानंतर सर्वसामान्य नागरिक हापूस आंबे खातात. त्या अनुषंगाने शहरातील विविध बाजारपेठांमध्ये देवगड आणि रत्नागिरी हापूस आंबे विक्रीसाठी दाखल झाले आहेत. 500 रुपयांपासून ते 1500 रुपये डझन असा हापूस आंब्याचा दर आहे. एक डझन पेटी ते 5 डझन पेटी अशा पद्धतीने देखील आंब्याची विक्री केली जात आहे. लहान, मोठे आणि मध्यम अशा तीन आकारात हापूस आंब्याचे वर्गीकरण असून लहान आंबे 500 रुपये डझन, मध्यम आंबे 800 रुपये डझन आणि मोठे आंबे 1500 रुपये डझनपर्यंत असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. कोकणातील हापूस आंब्याला सोलापूर शहर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मागणी असून दर सध्या स्थिर असल्याचे सांगण्यात आले. अवकाळी पावसामुळे आंबा खराब झाला तर आंब्याचे दर वाढतील अशी शक्यता व्यक्त करण्यात आली, परंतु सध्या तरी अशी कोणतीच परिस्थिती नसल्याने दर स्थिर राहण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. रत्नागिरी हापूस आंबे आणि देवगड हापूस आंबे बाजारात दाखल झाले असून देवगड हापूस आंब्याला ग्राहकांमधून सर्वाधिक मागणी असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान गेल्या वर्षी अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे आंब्याचे पीक नष्ट झाले होते. त्यामुळे आवक घटून दरात वाढ झाली होती. मात्र यंदाच्या वर्षी आंब्याच्या बागांना हानी झाली नसल्याने, आंब्याची आवक चांगल्या प्रमाणात असल्याने दर सुद्धा स्थिर असल्याचे सांगण्यात आले.